Ichalkaranji महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारांच्या सभा सर्वच राजकीय पक्षाच्या वतीने जोरदार सुरू आहेत. रविवार रोजी प्रभाग क्रमांक तीन आरोमा चौक गणेशनगरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षातर्फे माजी आमदार श्री अशोकराव जांभळे यांच्या नेतृत्वामध्ये सभेचे आयोजन केले होते. यावेळी राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री हसन सो मुश्रीफ साहेब यांची विजय निर्धार सभा पार पडली. यावेळी माजी आमदार श्री अशोकराव जांभळे साहेब यांनी भाषण करत असताना त्यांनी स्वर्गीय नितीन जांभळे साहेब यांच्या आठवणी, त्यांचे प्रभागातील कामं यांच्या आठवणींना उजाळा करून दिला. त्यानंतर राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री हसन सो मुश्रीफ साहेब यांनी नागरिकांना संबोधन केले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मुश्रीफ साहेब तुम आगे बढ़ो.
येणाऱ्या पंधरा तारखेला इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आपण सर्वजण मतदान करणार आहोत. हे मतदान प्रभाग क्रमांक तीन राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आमचे ज्येष्ठ सहकारी माजी आमदार अशोकरावजी जांभळे यांचं चिन्ह आहे घड्याळ, सौभाग्यवती प्रियदर्शिनी बेडगे यांचं चिन्ह आहे घड्याळ, माननीय श्री शिवाजी शिंदे यांचं चिन्ह आहे घड्याळ आणि मनाली नंदुरकर यांचं चिन्ह आहे घड्याळ. या चारही उमेदवारांच्या घड्याळ चिन्हासमोरचं बटन दाबून यांना प्रचंड मताने विजयी करावं आणि आपली आणि आपल्या शहराची सेवा करण्याची संधी द्यावी अशी विनंती करण्यासाठी आज आपल्या या प्रभागामध्ये जी विराट सभा आयोजित केलेली आहे ते सभेला उपस्थित कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष बाबासाहेब पाटील असुर्लेकर, तौफिक मुजावर, माझे तरुण मित्र सुहास जांभळे, इचलकरंजी शहर राष्ट्रवादीचे अध्यक्ष, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आणि मोठ्या संख्येनं उपस्थित माझ्या माता भगिनी, मतदार बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, बंधूंनो, येणाऱ्या पंधरा तारखेला ज्या नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहे यामध्ये आपण एक विचार करण्याची आवश्यकता आहे.
की महानगरपालिकेमध्ये जाऊन नगरसेवक होऊन नेमकं काय करायचं असतं हे अनेक वेळा अशोकराव जांभळेने आपल्या या प्रभागामध्ये दाखवलेलं आहे. अशोकराव जांभळे आमचे ज्येष्ठ सहकारी आहेत, ते माजी आमदार आहेत. या प्रभागाचा खऱ्या अर्थाने त्यांनी विकास केलेला आहे. आणि आज मला आठवण तीव्रतेने येते, ज्याचा आपण इथे स्क्रीनवर सातत्याने फोटो दाखवत आहे, ते कैलासवासी नितीन जांभळे यांची. आज नितीन जांभळे हयात असता तर मला वाटतं या प्रभागाची निवडणूकच बिनविरोध झाली असती. इतकं एक अजात शत्रू म्हणून तरुणांच्या मध्ये अतिशय लोकप्रिय आणि विकास कामासाठी सातत्यानं झटणारा असा एक तरुण कार्यकर्ता दुर्दैवानं आमच्यातून निघून गेला. आणि आज जे विरोधक इथं उभे आहेत, मला वाटतं ते कदाचित धाडसही केलं नसतं उभं राहायचं, परंतु दुर्दैवानं हा घाला पडला आणि नितीन फार लवकर आपल्यातून निघून गेला. आज अशोकराव जांभळे आणि या सगळ्या चारही उमेदवारांना निवडून दिलं म्हणजे खऱ्या अर्थानं नितीन जांभळे यांना श्रद्धांजली वाहणं आहे असं मी समजतो. आजचं आपलं मत हे नितीन जांभळेसाठी मत आपण मागतोय. अशोक जांभळे पुन्हा आता दुसरी आपली निवडणूक लढवणार नाहीत, त्यांची शेवटची निवडणूक आहे. माझी आपली तमाम सगळ्यांना विनंती आहे, नितीन जांभळेंची इच्छा पूर्ण करण्यासाठी अशोक जांभळेच्या नेतृत्वाखालील या चारही उमेदवारांना आपण प्रचंड मताने निवडून द्यावं आणि खऱ्या अर्थाने त्यांना मनापासूनची श्रद्धांजली व्हावी अशी मी आपल्याला विनंती करतो. परंतु या इचलकरंजी शहराचे अनेक प्रश्न आहेत. विशेषतः इचलकरंजीला पूर्वी देशाचं मँचेस्टर म्हणायचं, वस्त्रनगरी असं म्हणायचं, परंतु अनेक या दिवसामध्ये वस्त्रोद्योग धंदा व्यवसाय अडचणीत आला आणि जी मँचेस्टरची रयात निघून गेली, त्याला कारण अनेक आहेत. परंतु मला वाटतंय की पुन्हा या इचलकरंजीचं गतवैभव मिळवायचं असेल, याला पुन्हा मँचेस्टर म्हणून निर्माण करायचं असेल तर ही ताकद राज्याचे आमचे नेते अजितदादा पवार यांच्या अंगामध्ये आहे, शक्ती त्यांच्या अंगामध्ये आहे. आणि म्हणून अजितदादा पवार यांचे हात बळकट करण्यासाठी आपण या चारही उमेदवारांना निवडून द्यावं. म्हणून आपल्या प्रभागातील प्ले ग्राउंडचा प्रश्न आहे, तिचे प्ले ग्राउंड मंजूर आहे परंतु पैसे दिलेले नाहीत.
त्या ठिकाणी तेहतीस केवीची एक हाय टेन्शनची लाईटची वायर गेलेली आहे. बंधूंनो, आपल्याला प्ले ग्राउंडचे पैसे देणे आणि तेहतीस केवीची हाय टेन्शनची वायर घालण्यासाठी निश्चितपणाने अजितदादा पवारांच्याकडून निधी मी आणून देईन आणि या दोन्ही गोष्टी मी केल्याशिवाय राहणार नाही. आणि सगळ्यात ज्वलंत प्रश्न जो आहे आपल्या शहराचा, आपल्या इचलकरंजी शहराला पंचगंगेचं प्रदूषित पाणी प्यावं लागतं. कोल्हापूर शहरासारख्या आणि अनेक खेड्यांच्या घाण पाणी आपल्याला प्यावं लागतं आणि जगात सर्वात ज्या प्रदूषित नद्या आहेत त्यामध्ये पंचगंगेचा समावेश होतो आणि हे पाणी आपल्याला प्यावं लागतं, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून मी तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो, कोणत्याही परिस्थितीत इचलकरंजी शहराला स्वच्छ आणि भरपूर पाणी दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आम्ही येणाऱ्या काळात दोन वर्षाच्या आत हा प्रश्न मिटवू असं वचन मी या निमित्ताने आपल्याला देतोय. बंधू भगिनींनो, आपल्या प्रभागातील सगळी विकासाची कामं जी अपुरी असतील ती करण्यासाठी निधीची फार मोठी आवश्यकता आहे. आणि अजितदादा पवार आज या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, राज्याची तिजोरी त्यांच्या हातामध्ये आहे, त्यामध्ये हा सगळा निधी आम्ही खर्च आणू आणि आपल्या प्रभागातील सगळे जे प्रलंबित प्रश्न आहेत तो सोडवण्याचा प्रयत्न करू असाही विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. बंधू भगिनींनो, एका बाजूला मी सुहास जांभळे यांच्यावर जबाबदारी सोपवली आहे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची, ते अध्यक्ष आहेत आणि आपल्या प्रभाग क्रमांक दोन मध्ये ते उमेदवार आहेत. मला वाटतंय की आपल्या राज्यामध्ये आणि केंद्र सरकारच्या ज्या ज्या योजना आहेत त्या राबवण्यासाठी आमचे हे सगळे नगरसेवक आणि विशेषतः सुहास जांभळे प्रयत्न करतील. म्हणून आपल्याला माहिती असेल की मी कागल विधानसभाचा मतदारसंघाचा सलग सहा वेळा निवडून आलेला आमदार आहे. तीस वर्षे मला आमदार केला होत आहे. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये एकवीस वर्षे मी काम करतोय. जी जी संधी मला मिळाली त्यामध्ये मतदारसंघाचा विकास करणं, मतदारसंघाचे प्रश्न सोडवणे, परंतु गोरगरीब आणि सामान्य माणसाच्या योजना त्याच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम मी अतिशय प्रामाणिकपणाने केलं. एकोणीसशे नव्याण्णव साली मी मंत्री झालो.
संजय गांधी निराधार योजनेचं खातं मी मागून घेतलं. बॅरिस्टर अंत्रे साहेबांनी योजना मंजूर केली होती ऐंशी एक्क्याऐंशीला, पण यामध्ये अनेक त्रुटी होत्या. त्या त्रुटी दूर करण्याची जबाबदारी माझ्यावर आली. मी त्या त्रुटी दूर करण्याचा प्रयत्न केला. विधवा भगिनीनं नवरा मेल्याचं सर्टिफिकेट आणलं तर त्याला पेन्शन देणार कायदा या राज्यामध्ये आपण आणला. जी परित्यक्ता भगिनी होती नवऱ्याने सोडलेली, पहिल्या योजनेमध्ये सोडचिठ्ठी तिथं कोर्टात जाण्याची होती, तो मी कायदा बदलला. गावातल्या कुठल्याही प्रमुख माणसानं, मग आपल्या महानगरपालिकेचे आयुक्त असतील, पोलीस पाटील असतील, तलाठी असतील, यांनी लिहून दिले की अमुक अमुक भगिनी परित्यक्ता आहे, नवऱ्याने सोडलेली आहे, तिला पेन्शन देणारा कायदा या राज्यामध्ये आपण आणला. पासष्ट वर्षाच्या वरचे आई वडील ज्यांना मुलं बघत नाहीत, सुना पोटाला घालत नाहीत, त्यांना घरात कामं जमत नाही, शेतात कामं जमत नाहीत. आपलं राज्य हे देशातलं पहिलं राज्य होतं, पासष्ट वर्षाच्या वरच्या आईला आणि वडिलांना एकत्रित देणारी पेन्शन योजना या राज्यामध्ये आपण आणली. त्याचं नाव श्रावणबाळ ठेवलं आणि माझं नाव राज्यभर श्रावणबाळ पडलं. दिव्यांग लोक जन्मापासून डोळे नाहीत, हात नाहीत, मुलं डोळे नाहीत, हात नाहीत, पाय नाहीत, अशी मुलं जन्मत आहेत आणि आयुष्यभर आई वडील त्याचं ओझं वाहत आहे. पहिल्या योजनेमध्ये ऐंशी टक्के सिव्हिल सर्जनच्या अपंगाची दाखल्याची अट आपण बदलली आणि चाळीस टक्क्यावर आणली आणि त्यालाही पेन्शन सुरू केली. पण या संजय गांधी निराधारमध्ये अजून तीन प्रश्न आहेत. एक आहे एकवीस हजार उत्पन्नाची मर्यादा पन्नास हजार रुपये करणं, पंधराशे रुपये असलेली पेन्शन ही दोन हजार रुपये करणं आणि बंधूंनो वयो वर्षाची पासष्ट वर्षाची अट ही साठ वर्ष करणं. बंधूंनो, मी आज वचन तुम्हाला देतो, पुन्हा तुम्ही आम्हाला संधी दिली तर या तिन्ही त्रुटी मी दूर केल्याशिवाय राहणार नाही आणि या म्हाताऱ्या कोत्या वृद्धांना आधार दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. बंधू भगिनींनो, ज्यासाठी मला प्रसिद्धी मिळाली ती म्हणजे विधी न्याय खात्यामध्ये. यामध्ये पब्लिक ट्रस्ट या ठिकाणी नोंदणी झालेले जे धर्मादाय दवाखाने आहेत हे मुंबई, पुणा, संभाजीनगर, नागपूर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. हे सप्ततारांकित आणि पंचतारांकित हॉस्पिटल्स आहेत. यांनी कायद्यानं दहा टक्के गोरगरिबांच्यावर मोफत ऑपरेशन आणि उपचार करण्याची आवश्यकता होती, कारण सरकारनं शेकडो कोटीच्या सवलती त्यांना दिल्या होत्या आणि अपेक्षा फक्त काय केली होती, एखाद्या गरिबाच्या घरात हार्ट अटॅक आला आणि त्याला ऑपरेशन करायची पाळी आली, मेंदू, मणका, कॅन्सर, किडनी, लिव्हर, ब्रेन, लाखो रुपये एका वेळेला लागतात, गरीब माणसं आणणार कुठनं?
घरं दारं जमिनी सोनं नाणं विकून सुद्धा एवढ्या पैशाची जुळणी होत नव्हती. तुम्ही आम्ही अनेक उदाहरणं बघितली, माणूस मेला तर डॉक्टरना बिल भरल्याशिवाय प्रेत सोडलेलं नाही. म्हणून आपण कायदा केला. शेकडो कोटीच्या सवलती हे दवाखाने घेत आहेत. हे दवाखाने मोठ्या उद्योगपतीचे आणि डॉक्टरांचे आहेत. बंधूंनो, सहा महिन्याची सक्त शिक्षा आणि पन्नास हजार रुपये दंड करणारा कायदा या राज्यामध्ये आम्हाला आटला. गेल्या अठरा वीस वर्षामध्ये लाखो लोकांचे ऑपरेशन मोफत व्हायला लागले. आजही मी दर आठवड्याला पंचवीस तीस गंभीर आजाराचे पेशंट मुंबईला घेऊन जातोय. त्यांना राहण्याची व्यवस्था मी केलेली आहे. तेरा चौदा लोक मी फाउंडेशनच्या वतीनं पगारावर ठेवलेले आहेत. बंधूंनो, परमेश्वराच्या कृपेनं तुम्हाला कोणालाही रोग होऊ नये, ऑपरेशन करायची पाळी होऊ नये अशी मी प्रार्थना करतो. झालं तर घाबरू नका, तुम्हाला मी मुंबईला घेऊन जाईन. मोठ्यातल्या मोठ्या दवाखान्यामध्ये ऑपरेशन करून सुखरूप इचलकरंजीमध्ये आणून सोडण्याची जबाबदारी तुम्ही माझे चारही नगरसेवक आणि हसन मुश्रीफ या तुमच्या मुलांना आणि भावाने उचललेली आहे. त्याबद्दल चिंता करण्याची आवश्यकता नाही. इचलकरंजीतून आपण हजारो पेशंटना आपण अशा उपचार करून आपण इचलकरंजीमध्ये आणलेला आहे. बंधूंनो, आपल्या युती सरकारनं आणखीन एक महत्वाचा निर्णय घेतला की महात्मा फुले जी होऊन जायची दीड लाखाची होती ती आता पाच लाखाची केलेली आहे. आयुष्यमान भारत पाच लाखाची आहे. या सगळ्या योजना आता कोल्हापूरच्या इचलकरंजीच्या मोठ्या मोठ्या दवाखान्यामध्ये आहे. आता छोट्या मोठ्या आजारासाठी मुंबईला येण्याची आवश्यकता नाही, या ठिकाणीच या योजनेमध्ये आपण करून देतोय. आणि म्हणून कसल्याही आजारासाठी तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं दार ठोठवा, तुम्हाला रात्री बेरात्री तुमच्या आजारपणासाठी आम्ही हजर राहू एवढा विश्वास मी यासाठी निर्णय घेतो. बंधूंनो, तिसरा निर्णय होता कामगार मंत्री म्हणून. बंधू भगिनींनो, आपल्याला माहिती आहे की अनेक निर्णय आपण कामगार मंत्री म्हणून घेतले, पण सगळ्यात मोठा जो निर्णय होता तो बांधकाम कामगार कल्याण मंडळ स्थापन करण्याचं भाग्य मला लाभलं. बंधूंनो, राज्य सरकारच्या तिजोरीला एक पैशाला मी हात लावला नाही. दहा लाखापेक्षा जास्त असलेलं खाजगी किंवा सरकारी बांधकाम, मग इमारती असतील, बंगले असतील, टॉवर्स असतील, रस्ते असतील, कालवे असतील, धरणं असतील, रेल्वे असेल, ट्रेन असेल, मेट्रो असेल, त्याला एक टक्का सेस हा कंत्राटदाराला भरण्याची सक्ती कायद्यानं आपण केली. मी या खात्याचा मंत्री होतो त्यावेळेस सहा हजार कोटी रुपये जमलेले होते, आज चौदा पंधरा हजार कोटी रुपये जमलेले आहेत. या योजनेमधून सहा सात टक्के वर्षाला व्याज मिळते. प्रचंड कामं सुरू असल्यामुळं महिन्याला तीन चारशे कोटीचा सेस गोळा होतोय. आणि यामधून आपण बांधकाम कामगारांच्या कोट कल्याण करणाऱ्या योजना आणल्या. म्हणून ही योजना ऑनलाईन केली, एकवीस कामगारांचा समावेश केला. त्यामध्ये गौंडी, सेंटरिंगवाला, प्लंबर, त्यानंतर वडर, सुतार, लोहार, रस्त्यावर काम करणारा मजूर, वाळू काढणारा, दगड फोडणारा वडर, फॅब्रिकेटर, काच बसवणारा, फरशी बसवणारा, अशा लोकांना आपण यामध्ये घेतलं. आणि नोंदी झाल्याबरोबर आपण दोन पेट्या दिल्या होत्या, एक सुरक्षित आणि एक अत्यावश्यक कामासाठी साहित्याची. त्यानंतर बंधूंनो, त्याच्या एका लग्नाला एकवीस हजार रुपये मंडळ देते. जर त्याची पत्नी गरोदर असेल आणि नैसर्गिक बाळंतपण असेल तर पंधरा हजार रुपये मंडळ देते आणि सिजरियन असेल तर एकवीस हजार रुपये मंडळ देते. बंधूंनो, त्यांना मुलं झाली तर पहिली ते सातवीला अडीच हजार रुपये महिन्याला, वर्षाला मुला मुलीला, आठवी ते दहावीला पाच हजार रुपये मुला मुलीला, अकरावी ते बारावीला पंधरा हजार मुला मुलीला आणि कॉलेजला वीस हजार रुपये मुला मुलीला. एम बी बी एसला ऍडमिशन घेतलं की एक लाख साठ हजार मुला मुलीला आणि कुठल्याही डिप्लोमाला ऍडमिशन घेतलं की साठ हजार रुपये मुला मुलीला. एम एस सी आय टीचं मोफत शिक्षण करते मंडळ आणि परदेशी शिक्षण हे मंडळ मोफत करते. म्हणून कोट्यावधी रुपयाची शिष्यवृत्ती त्या गरीब मुलांच्या खात्यावर जमा झाली आणि बांधकामाची कामगारांची मुलं ही प्रचंड प्रमाणात इंजिनियर झाली, डॉक्टर झाली, I A S आणि I P S होण्यामध्ये सुद्धा त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. बंधूंनो, कामावरनं दुर्दैवानं पडला आणि अपघाती मृत्यू झाला तर पाच लाख रुपये त्याच्या वारसाला आणि नैसर्गिकरित्या कशानेही हार्टफेल असेल, कॅन्सर असेल यानं मृत्यू झाला तर दोन रुपये त्याच्या वारसाला, दोन्हीमुळे मृत्यू झालेल्या त्याच्या विधवा पत्नीला दोन हजार रुपये महिन्याला असं पाच वर्ष पेन्शन हे मंडळ देत आहे. बंधूंनो, एका मुलीच्या लग्नाला एकावन्न हजार रुपये मंडळ देत आहे. शहरामध्ये घर बांधायचं झालं तर अडीच लाख रुपये मंडळ देते. ग्रामीण भागामध्ये दोन लाख रुपये मंडळ देते. बंधू, दुपारच्या वेळेला मी अशी योजना आणली की या कामगारांना सकस आणि ताजं अन्न मिळणार नाही, म्हणून मध्यान्ह भोजनाची व्यवस्था आपण केली. कॉन्ट्रॅक्टरचं सेंट्रल किचनमध्ये शिजवायचं आणि ते साईटवर नेऊन वाढायची योजना होती, परंतु ती शाकाहारी होती. आमचे कामगार खाटकूट खाणारे, जेवण राहायला लागलं, आंबायला लागलं, कॉन्ट्रॅक्टर तेच वाढायचा, सरकारची बदनामी व्हायला लागली. म्हणून आम्ही सुरू केलं तीस प्युअर स्टेनलेस स्टीलची दहा हजार रुपयाची भांड्याचा सेट लग्नाला रुखवत दिल्यासारखं आम्ही द्यायला लागलो. म्हणून अनेक आता यामध्ये अनेक योजना आणलेल्या आहेत. परंतु मी सांगितलेल्या सगळ्या योजना राबवायच्या असतील, संजय निराधार यांनी ती विधवा प्रत्येक त्या अपंगाला जर योजना मंजूर करायची असेल, जर आपल्याला आजार झाला तर त्याला दवाखान्यापर्यंत पोचवायचं असेल, आमच्यापर्यंत आणायचं असेल आणि बांधकाम कामगारांच्या योजना राबवायची असतील तर अडाणी माणसांना या समजणार नाहीत, गरिबांच्यापर्यंत त्या पोचणार नाहीत, या गरिबांना अधिकारी दाद देणार नाहीत. म्हणून मला वाटतं हे चारही आमचे नगरसेवक आणि विशेषतः सुहास जांभळे यामध्ये भाग घेतील आणि आपलं कार्यालय हे गरिबांचं कल्याण कार्यालय कार्यालय तयार करतील, आपल्या प्रभागातील विकासाचं तरी काम करतीलच. परंतु आमचे नगरसेवक हे गोरगरिबांच्यासाठी त्यांचं सुख हे आपलं सुख मानणारे, तुमचं दुःख आपलं दुःख मानणारे, तुम्हाला ठेच लागले की आपल्याला कळेल अशा प्रकारचं काम निश्चितपणाने करतील असा मला विश्वास आहे. जे काम माझे मित्र कैलासवासी नितीन जांभळे या प्रभागात केलं तसंच काम या पुढच्या काळात अखंडपणानं ठेवत राहील अशा प्रकारचा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. बंधू भगिनींनो, आता आपल्याला तांदूळ आणि गहू मोफत दिला जातोय. देशातील ऐंशी कोटी लोकांना आपण तांदूळ आणि गहू मोफत देतोय. त्याशिवाय गेल्या दिवाळी आणि दसऱ्याच्या मध्ये आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना म्हणून आपण प्रत्येक भगिनीला पंधराशे रुपये देण्याचा निर्णय घेतला आणि दिवाळी दसऱ्याच्या मागच्या वर्षी दिवाळी दसऱ्याच्या मध्ये आईला साडेसात हजार आणि मुलीला साडेसात हजार आम्ही एका वेळेला दिले. अजितदादा पवारांनी ते पैसे दिले आणि अदिती तटकरे या महिला बाल विकास खात्याच्या मंत्री आहेत, ज्यांच्याकडे खातं आहे, त्यांनी आपल्याला दिले. पंधरा हजार रुपये आल्यानंतर बाजारपेठा फुल झाल्या. आमच्या भगिनीला, लाडक्या बहिणीला नवऱ्याकडे पैसे साडीला मागायची गरज लागली नाही. त्या नवऱ्याने उसने घेतले, अजून त्यांचे परत द्यायचे आहे. आता दर महिन्याला पंधराशे रुपये प्रमाणे अजितदादा पवार आणि आदित्यताई तटकरे यांनी शेहेचाळीस हजार कोटी रुपये दिलेले आहेत. एक महिनाही थकवलेला नाही. आता सक्रातीला आम्ही दीड हजार दीड हजार दोन महिन्याचे तीन हजार रुपये देणार आहोत. अजितदादांनी काल आदित्य तटकरे यांनी जाहीर केलेला आहे. त्यासाठी काही मंडळी जो आता विरोधी पक्ष काँग्रेस आहे की त्याचे लोक राहिलेले आहेत, त्यांनी कोर्टात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी त्यांना विनंती करतो, या भगिनींना तीन हजार रुपये मिळण्यामध्ये तुमची जी आघाडी आहे, जी काँग्रेस आहे, त्यांनी आडवं येऊ नये. कृपया भगिनींना तीन हजार रुपये मिळण्यासाठी आम्ही रात्रीचा दिवस करू आणि हे तीन हजार रुपये आम्ही पोहोचवण्याचे राहणार नाही असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. म्हणून अशा अनेक योजना आहेत. अजूनही दोन सभा आहेत. मला सुहास जांभळेची सभा करून मला कोल्हापूरला जायचं आहे. म्हणून मी अशासाठी तुम्हाला सांगायला आवडतोय की आपल्या प्रभागातील जे विषय आहेत ते सोडवण्याची जबाबदारी तर आमच्या नगरसेवकांची आणि आमची आहे. आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री म्हणून अजितदादा पवार हे अशोक जांभळे यांचे चांगले सहकारी आहेत आणि त्यांची विशेष नजर अशोक जांभळेंच्याकडे आहे. आणि म्हणून अशोक जांभळेंच्या आणि नितीन जांभळेंना श्रद्धांजली वाहण्यासाठी एक मत नितीन जांभळेसाठी आपण आपल्या या पॅनलला द्यावं, या राष्ट्रवादीच्या चारही उमेदवारांना द्यावं, त्यांना प्रचंड मताने निवडून द्यावं. या ज्या मी योजना सांगितल्या आणि या ज्या मी विकासाची कामं सांगितली यासाठी या चारही नगरसेवकांच्या मागं मी हिमालयासारखा उभा राहीन. रात्री बेरात्री तुमच्या या सगळ्या दुःखदुःखात येईन, तुमच्या सुखदुःखामध्ये आम्ही मिसळू, अशा प्रकारचा आशावाद मी या निमित्ताने प्रकट करतो. आणि येणाऱ्या पंधरा तारखेला कुठलीही चूक करू नका. या इचलकरंजी शहराचा पाणी प्रश्न आम्ही मिटवण्याचा राहणार नाही. अजितदादा आणि पवार आणि अजितदादा पवार मी शपथ घेतलेली आहे की इचलकरंजीला शुद्ध आणि भरपूर पाणी पाणी दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्याशिवाय जे विषय सांगितले, प्लेग्राऊंडचा असेल किंवा या तेहतीस केव्ही टेन्शनचा वायरचा असेल, ही प्रश्न आम्ही मिटवण्याचा राहणार नाही. म्हणून पंधरा तारखेला काहीही करायचं नाही. आता विरोधी जे उमेदवार आहे, मी काही त्यांच्यावर टीका करणार नाही, परंतु त्यांचा दोन नंबरचा पैसा बहुत प्रचंड इथं आलेला आहे म्हणून आणि आज ते वाटप करताय, पैसा घ्या खरं मत घड्याळात द्या, असू जाऊ दे, मत पैसे गरिबांचे पैसे गरिबांच्या राहते, काही वाईट वाटायची गरज नाही. परंतु अशोक जांभळेला विसरू नका, नितीन जांभळेला विसरू नका आणि या चारही उमेदवारांना प्रचंड मताने निवडून द्यावं अशी विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जरा मागे या, मागे या नाना. जरा जरा मागे या, मागे मागे ए, मागे ये. माननीय हो सुहासराव. वैद्यकीय शिक्षण मंत्री सन्माननीय श्री हसन मुश्रीफ साहेब तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे.